नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे LatestUpdate जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोरोची येथे देवा मल्टीपर्पज हॉलचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. कोरोची येथील जलस्वराज्य प्रकल्पाचे माजी अध्यक्ष श्री रमेश पाटील यांच्या देवा मल्टीपर्पज हॉलचा शुभारंभ सर्वप्रथम गणेश वंदना करून करण्यात आले व लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या देवा मल्टीपर्पज लॉनचा नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी पत्रकार सचिन बेलेकर, निहाल ढालाई, सुरेश चव्हाण, आनंदा सूर्यवंशी, रवींद्र पडवळे यांचेसह कोरोची परिसरातील मित्रमंडळी उपस्थित होती. या लॉनमुळे सर्वसामान्य लोकांना माफक दरात विविध समारंभासाठी लॉन उपलब्ध होईल अशी सदिच्छा उपस्थितांनी व्यक्त केल्या व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. या ठिकाणी देवा मल्टीपर्पज हॉलचा शुभारंभ मोठ्या दिमाखात या ठिकाणी साजरा होतानाचे आपण दृश्य बघतोय. या ठिकाणी मान्यवरांनी शुभेच्छा देऊन या लॉनसाठी भविष्यकाळातील घोडदौडसाठी शुभेच्छा दिल्या. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.